ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येत्या 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून काँग्रेस पक्षाच्या सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यास प्रारंभ करीत असून सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्यांना अभिवादन करून पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन जिल्हा दौऱ्यास प्रारंभ करणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी दिली. काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित केलेल्या तालुका, शहर, ब्लॉक अध्यक्षांच्या बैठकीमध्ये शनिवारी बोलताना ही माहिती त्यांनी दिली. यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उपाध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड, उपाध्यक्ष अरुण जाधव, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष हरीश पाटील उपस्थित होते. सातलिंग शटगार यांची सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर तालुका अध्यक्षाची ही पहिली बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व तालुका, शहर अध्यक्ष यांनी नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांचा सन्मान सत्कार केला. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. मतदार यादी पडताळणी कार्यक्रम हाती घेण्यात आला. बूथ कमिट्या सक्षम करण्यासाठी नियोजनही करण्यात आले. 15 ऑगस्ट नंतर होणाऱ्या कार्यकर्ता प्रशिक्षणाचे नियोजनही या बैठकीत करण्यात आले. पक्ष संघटना बांधणी, जुन्या नवीन कार्यकर्त्यांचा मेळ घालून प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करीत असल्याचे शटगार यांनी सांगितले. यावेळी तालुका अध्यक्षांनी आपल्या तालुक्यातील माहिती दिली. या बैठकीमध्ये तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, हरीश पाटील, प्रशांत साळे, सुलेमान तांबोळी, सतीश पाचकुडवे, भारत जाधव, संजय पाटील, शहर अध्यक्ष किशोर पवार, अमर सूर्यवंशी, फिरोज खान, मारुती वाकडे, सुभाष पाटील, उपाध्यक्ष अर्जुनराव पाटील, मोतीराम चव्हाण, सुरेश शिवपूजे, राजेश पवार, अरुण जाधव, सिद्धराम पवार, VJNT विभागाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, सरचिटणीस सिद्धराम सलवदे, सुदर्शन आवताडे, दिलीप जाधव, सचिन गुंड, राहुल घुले, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, रोहिणी गायकवाड, जहीर मनेर, सुनील सावंत, ॲडव्होकेट श्रीशैल रणखांबे, चन्नप्पा लोणी, बिरा खरात, चिदानंद सुंटे, भीमराव बंडगर, गिरीश शेटे, बाळासाहेब मगर, ज्ञानेश्वर जन्मले आदी पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन अशोक कस्तुरे यांनी केले, तर आभार मोतीराम चव्हाण यांनी मानले.